मध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे आपला बैलसाठी बनवलेला चारा खाण्यासाठी, त्यांना बांधण्यासाठी एक दोन खुटं काढले आपण. इथं आता नाही का त्याला आपण इथं बांधतो गोठ्यात. परत त्याच्यासाठी हा कोरडा चारा आहे सोयाबीनचा, हा मक्कीचं, सॉरी, बाजरीचा करबड आहे मित्रांनो. तर आपल्याला त्याच्या चारा भरण्यासाठी आपलं याला पण टोकरी बांबूपासून बनवलेला आपण याला म्हणतो पैडा पण म्हणतात त्याला, झिल्ला पण म्हणतात, असं म्हणतात त्याला. तर आपण त्यांना बैलांना चारा पण भरायचा आपल्याला खाण्यासाठी. असं पद्धतीने चारा त्यांना आपण भरून घेऊन जातो खाण्यासाठी. असं भरलं गेलं का त्याला आपण उचलून बैलांना खायला देतो चारा मित्रांनो. असं आपलं आहे स्पेशल आहे चारा, त्यांनासाठी चारा भरून ठेवलेला कोरडा चारा आणि त्यांच्यासाठी आपलं घर आहे, एवढं मोठं घर आहे. त्यांना बांधून ठेवायचं व्यवस्थित सावलीत राहतात. परत त्यांच्यासाठी इथे एक पण जागा आहे, इथं पण एक दोन खुटे आहे, त्यांना बांधून ठेवतो आपण. इथं बांधल्यानंतर इथं सकाळी इथं बांधतो, पाऊस आला तर इथं बांधतो, पाऊस नसा आला तर आपण तिकडे झाडाखाली बांधतो. आणि इथं आपले लाकडं वगैरे आहेत, आपल्याला भाकरी वगैरे शिजवण्यासाठी लाकडं वगैरे ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि तसंच प्रकारे त्यांना आपण पाणी पिण्यासाठी इथं टाकी बनवून ठेवलेली आहे, त्यांना पाणी पिण्यासाठी. त्याच्यात पाणी पितात ते. तर बांधून ठेवले त्यांना, तर त्यांना आपण पाणी पाजायला घेऊन जाणार आहे एक एक. तर मित्रांनो बैलाला पाणी पिण्यासाठी घेऊन जात आहे आपण. चढे इकडे चढे, पाहू शकता त्यांना आपण स्पेशल टाकी भरून ठेवतो पाणी पिण्यासाठी. कुठे घेऊन जायचं कारण त्यांना जेवढं लागेल तेवढं पाणी पिऊन घेता. एवढं पाणी टाकीमध्ये पाणी जेवढं असेल तेवढं थंडगार पाणी असतो. त्यांना आपण स्वच्छ पाणी रोजचं धुवून टाकी भरून ठेवतो, जेणेकरून त्यांना स्वच्छ पाणी मिळायला भेटेल. तिथे गावाजवळ तिथे आहे पाणी टाकीजवळ हाय, पण तिथे व्यवस्थित पाणी राहत नाही म्हणून बैल पाणी पित नाही, म्हणून त्यांना आपण घरी पाणी प्यायला सुविधा केलेली आहे.
तर त्यांना आपण आता जागा चेंज करून द्यायला झाडाखाली बांधणार आहे त्यांना सावली सावली. एक बाकी याला आता पाणी पाजायचं आपल्याला. हो हो हो, त्याला आपण सोडतोय. त्याला आता पाणी प्यायला घेऊन जातोय. चल बाबा, चल चल. त्यांना रोजची सवय इथे पाणी पिण्यासाठी, म्हणून ते बरोबर येऊन जातं पाणी प्यायला मित्रांनो. त्यांना रोजचं स्वच्छ पाणी प्यायला भेटतो म्हणून ते रोजचं इथून आपण घेऊन येतो. आणि आता इथं हे जे झाड आहे, झाडाखाली त्यांना आता बांधणार आहे आपण. जागा चेंज करतो त्यांच्यात आपण, कारण की ती जागा त्यांची भरली गेलेली आहे, म्हणून आपण आता स्वच्छ जागेमध्ये त्याला बांधणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता आमचा बैल पाणी पित आहे. पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता आपण झाडाखाली त्यांना बांधून दिलेले आहे. तर त्यांना आपण चारा टाकणार आता खायला. तर आपण भरून ठेवलेला आहे चारा, आता त्यांना घेऊन जाते खायला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांना आता पेडा जिल्ह्यामध्ये खायला चारा टाकलेला आहे. तर मित्रांनो, आता पर्यंत आपल्या बैल जागा चेंज केली आहे. पाहू शकता मित्रांनो, एकत्र चारा खाऊ राहील ते निवांत झाडाखाली गार गार हवा येते. त्यांना बांधून दिले मित्रांनो. तर पण पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय बाय.